आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देव मामलेदार यशवंतराव महाराज व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यस्पर्शाने पावन झालेल्या कसमादेच्या भूमीतील लखमापूर येथील साई इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे रिमझिम श्रावणसरीच्या आल्हाददायी वातावरणात आज कसमादे परिसरातील मालेगाव मराठी साहित्य संघ आयोजित कवी संमेलन यशस्वीरित्या संपन्न झाले. या ज्ञान संकुलाचे चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांच्या अनमोल सहकार्याने व मालेगाव साहित्य संघाचे संचालक रमेशजी उचित यांच्या मार्गदर्शनानुसार लखमापूर येथील प्रगतशील शेतकरी रमेश नारायण आहिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रावणधारा कवी संमेलनाचे सर्वांग सुंदर आयोजन करण्यात आले. रमेशजी उचित कार्यक्रमाचे अध्यक्ष होते व कवी संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ गझलकार देवदत्त बोरसे होते. शशिकांत आहिरे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. रिमझिम त्या श्रावण सरीच्या शीतल व आनंददायी वातावरणात कसमादेच्या मातीतील साहित्य मोती चंद्रकांत ठाकरे, शैलेश चव्हाण, घनश्याम आहिरे, धनराज जाधव, सचिन सूर्यवंशी, नीता सोनवणे या अनुभवी व कैलास चौधरी, ललित सौदाने, भाग्यश्री महाजन या उगवत्या कवी व कवयित्रींनी उबदार व दमदार श्रवणीय कवितांचे सादरीकरण या प्रसंगी केले. सर्व सुंदर काव्यांना सर्वांग सुंदर संगीताची साथ सुरेश आहिरे यांनी दिली. कवी विवेक पंडित पाटील यांनी बहरदार सूत्रसंचालन केले. रमेश उचित यांनी प्रास्ताविक मांडताना कसमादे परिसरातील नव्या व जुन्या साहित्यिकांनी साहित्य चळवळ जोमाने पुढे नेऊन माय मराठी संजीवनी ठेवली पाहिजे असे आवाहन उपस्थित साहित्यिकांना केले. शशिकांत आहिरे यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त करताना साहित्य क्षेत्रातील चळवळीला सर्व प्रकारे सहकार्य करण्याचे वचन दिले. आपल्या अध्यक्षीय मनोगतात कवी संमेलनाचे अध्यक्ष कवी देवदत्त बोरसे यांनी कविता ही समाज मनाचे सुखदुःखाचे प्रसंग मांडण्याचे सर्वोत्तम माध्यम असल्याचे यावेळी सांगितले. काव्य ही ऊर्जा असून कवी हा ऊर्जा स्तोत्र असतो असे त्यांनी म्हटले. या प्रसंगी प्राचार्य रोशनी आहिरे, जगदीश निकम, रमेश पाटील, विजय बावसार व समाधान बंदरे हे साहित्य रसिक उपस्थित होते. साई इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कवी संमेलनाच्या यशस्वीतेसाठी अनमोल सहकार्य केले. आभार प्रदर्शन कवी कैलास चौधरी यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंके.